star Pravah वाहिनीवर वेगवेगळ्या घाटणीच्या मालिका आपल्याला पाहायला मिळतात. यातलीच एक प्रेक्षकांची लाडकी ठरलेली मालिका म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं. 4 वर्ष सातत्याने या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. तर जयदीप आणि गौरी ही जोडी विशेषतः प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. मालिकेने काही महिन्यांपूर्वीच निरोप घेतला, पण आजही ती पात्र प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. अशातच आता चाहत्यांची लाडकी गौरी म्हणजेच अभिनेत्री girija prabhu पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर कमबॅक करते. Kon Hotis Tu Kay Zalis Tu या मालिकेतून गिरिजा कावेरी या पात्रातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बिनधास्त आणि स्पष्टवक्ती अशी तिची भूमिका असणार आहे. तर मालिका कोकणातल्या गावावर बेतलेली असणार आहे.
गो बाय कावेरी,
अहो गेली कुठे?
चला शोधू. गो कावेरी,
कावेरी,
गो चढवा कावेरी, गो चढवा.
कावेरी.
कोल्यान खाल्ल्यान तुका खाली उतर आधी. गो ऐकलास काय? हिच्या सासूनी का घरी येऊची परमिशन दिल्यान.
हा, आम्ही चाललो ग. काय?
हा.
मी बोललेलं ना, किती राग येलो ना तरी अशा गोड नातवाचं तोंड बघून कुणाचंही मन बदलात.
मगे ज्याचा शेवट गोड ना त्याचा सगळाच गोड. चिकू आता त्याच्या सख्या आजी आजोबांका भेटतलो काय. <laughs>
पण तुझ्याशिवाय आम्हाला कसं करमणार?
अगं मग तूही चल आमच्या बरोबर, नाही का?
हो, तसंही तू त्याची दुसरी आईच आहेस.
हो आई, हो. आपण चिकूसाठी दुसरा बाबा पण शोधू. होय काय? होय.
गिरिजाच्या वडिलांच्या भूमिकेत अभिनेते वैभव मांगले पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर झळकणार आहेत. वैभव मांगले स्वतः कोकणातले असल्याने ते गिरिजाला मालवणी भाषा शिकवतात. या भूमिकेबद्दल गिरिजा व्यक्त झाली आहे. कावेरी ही भूमिका खूप वेगळी आहे. मालिकेची गोष्ट कोकणात घडते, त्यामुळे कोकणी भाषा शिकते. मालिकेच्या प्रोमोमध्ये छोटीशी झलक पाहायला मिळते. मालिकेत माझ्या वडिलांची भूमिका वैभव मांगले साकारतात, त्यामुळे त्यांच्याकडूनच मी कोकणी भाषेचे धडे घेते. कावेरीचं तिच्या वडिलांवर खूप प्रेम आहे. वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती नेहमी झटत असते. बाप लेकीच्या नात्याचा घट्ट बंध या मालिकेत पाहायला मिळेल. गौरी आणि नित्या या दोन्ही व्यक्तिरेखांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, तसंच कावेरीलाही प्रेम मिळेल अशी खात्री आहे. गिरिजाचा या मालिकेतला लुकही अगदी सिंपल आहे. प्रोमोसोबतच तिच्या लुकचंही कौतुक होत आहे. तुम्ही गिरिजाला कावेरी या भूमिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.